मंडळी, राज्याच्या राजकारणात दोन हजार चौदा साली तरुण तडफदार अशा devendra fadnavis यांना भाजप पक्षश्रेष्ठींनी मुख्यमंत्री म्हणून संधी दिली आणि त्यानंतर हे नेतृत्व जे का म्हणून सुसाट सुटलं ते विचारूच नका. पुढची पाच वर्ष फडणवीस यांनी आपला सुवर्णकाळ भोगला. राज्यात बरेच नवे निर्णय घेऊन त्यांनी निरनिराळे प्रयोगही केले. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीवेळी मात्र ठाकरेंशी त्यांची बोलणी फिसकटली आणि मुख्यमंत्री पदावरून त्यांना पाय उतार व्हावं लागलं. त्यानंतर अजितदादांसोबत त्यांनी पहाटेचा शपथविधी केला खरा, पण तो फार काळ टिकला नाही. अशातच एकनाथ शिंदेना सोबत घेऊन फडणवीसांनी पुन्हा एकदा सत्ता स्थापन केली. त्यानंतर मागाहून अजित पवारही त्यांच्यासोबत आले, पण त्याच वेळी त्यांनी केलेल्या पक्ष फोडाफोडीमुळे त्यांना टीकेचं धनी देखील व्हावं लागलं. मराठा आंदोलनानेही त्यांना विलन बनवलं. अशातच लोकसभा निवडणुकीत महायुती आणि भाजपचा महाराष्ट्रात मोठा पराभव झाला. फडणवीसांनी या पराभवाची जबाबदारी स्वीकारली आणि आपल्याला उपमुख्यमंत्री पदावरून मुक्त करावं अशी मागणी त्यांनी केंद्रीय नेतृत्वाकडे केली. पण लोकसभा निवडणुकीत अपयश आलं असलं तरी राज्य भाजपमध्ये कोणतेही बदल केले जाणार नाहीत असं पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वानं स्पष्ट केलं. त्यामुळे उपमुख्यमंत्री पदाच्या जबाबदारीतून मुक्त करण्याची मागणी करणारे devendra fadnavis त्या पदावर कायम राहणार असल्याचं अधोरेखित झालं. बरं, एवढ्यावरच न थांबता आता विधानसभेसाठी भाजपकडून devendra fadnavis यांच्यावर मोठी जबाबदारी सोपवण्यात आली आहे. म्हणजे विधानसभेसाठी भाजपकडून devendra fadnavis यांना जागा निश्चितीचे अधिकार देण्यात आले असल्याची माहिती आता सूत्रांकडून मिळत आहे. तर मित्र पक्षांना देखील किती जागा द्यायच्या याचे अधिकारही भाजपकडून devendra fadnavis यांना देण्यात आल्याचं देखील सूत्रांकडून समजत आहे. रविवारी भाजपच्या कोर कमिटीची एक बैठक पार पडली. या कोर कमिटीच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला असल्याचं सांगितलं जात आहे. भाजपने घेतलेल्या या निर्णयानंतर आता महायुतीत भाजपने किती जागा लढवायच्या याचा निर्णय devendra fadnavis यांना घेता येणार आहे. यासोबतच मित्रपक्षांना देखील किती जागा द्यायच्या हे ठरवण्याचे अधिकार देखील देवेंद्र फडणवीसांना सोपवले गेले आहेत. पण एकूणच बघायला गेलं तर मराठा आंदोलनामुळे फडणवीस विलन झालेत, तर दुसऱ्या बाजूला ठाकरे पवार यांनी देखील पक्षफोडीमुळे त्यांना टार्गेट केलाय. त्याचाच परिणाम म्हणावा की काय, त्यांना लोकसभेत देखील अपयश आलं. पण इतकं होऊन देखील फडणवीस यांच्यावरच पुन्हा एकदा पक्षाने जबाबदारी सोपवली आहे. पक्षाला अजूनही राज्यात फडणवीसच हवेत, पण मग त्याची नेमकी कारणं काय आहेत? डॅमेज होऊन देखील, अपयशी होऊन देखील केंद्रीय नेतृत्वानं devendra fadnavis यांच्यावरच कसा काय विश्वास टाकलाय, हेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर बघा मंडळी, मागे devendra fadnavis हे केंद्रात जातील अशी खूप चर्चा होती. फडणवीसांनी जेव्हा उपमुख्यमंत्री पदातून आपल्याला मुक्त करावं अशी मागणी केली होती तेव्हा भाजप पक्ष संघटनेच्या अध्यक्षपदी त्यांच्या नावाचा विचार सुरू होता असं बोललं गेलं.
तेव्हा महाराष्ट्रातून विनोद तावडे यांच्या देखील नावाची चर्चा होती. पण त्याच वेळेला विनोद तावडे या मराठा चेहऱ्याला महाराष्ट्रात आणलं जाईल आणि devendra fadnavis यांना केंद्रात पाठवलं जाईल अशी देखील दुसऱ्या बाजूला चर्चा होती. पण तसं न होता भाजप पक्षश्रेष्ठींनी महाराष्ट्रात पुन्हा एकदा फडणवीस यांच्यावरच विश्वास टाकलाय. पण नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महायुतीला राज्यातील अठ्ठेचाळीस पैकी केवळ सतरा जागा मिळाल्या, तर राज्यात भाजपच्या लोकसभेच्या जागा या तेवीस वरून थेट नऊ वर आल्या. आणि दुसऱ्या बाजूला काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांचा समावेश असलेल्या महाविकास आघाडीला तीस जागा मिळाल्या. एकूणच भाजप आणि महायुतीला राज्यात पराभवाचा सामना करावा लागला. आता त्यासाठी बऱ्याच गोष्टी कारणीभूत ठरल्या. मराठा आंदोलनाच्या फडणवीस नेहमीच टार्गेटवर राहिले. पक्ष फोडाफोडीमुळे ठाकरे आणि पवार यांनी देखील फडणवीस यांनाच आपल्या निशाण्यावर घेतलं. राज्यात जातीय ध्रुवीकरण झाल्यामुळे त्याचा फटका थेट लोकसभा निवडणुकीत महायुतीला झालेला बघायला मिळाला. पण तरी सुद्धा आगामी विधानसभा निवडणूक फडणवीसांच्या नेतृत्वाखाली लढवण्यामागचा भाजपचा नेमका काय प्लॅन असू शकतो याबद्दल सध्या चर्चा सुरू आहे. याबद्दलच्याच काही कारणांचा आता आपण विचार करूयात. मंडळी, आता यातला सगळ्यात पहिला मुद्दा आहे तो म्हणजे devendra fadnavis हे संघभूमी असलेल्या नागपूरमधून येतात. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यानंतर संघाचे मुख्यालय असलेल्या ठिकाणाहून devendra fadnavis हे दुसरेच तगडे नेते आहेत. याचसोबत त्यांना स्वतःला देखील संघाची पार्श्वभूमी आहे आणि याच गोष्टीमुळेच फडणवीस यांचा बऱ्याच ठिकाणी विचार झालेला आहे. दोन हजार चौदा साली देखील त्यांना मुख्यमंत्री पदाची संधी देताना या गोष्टीचा विचार केला गेला होता असं बोललं जातं. आता नुकतंच फडणवीसांच्या उपस्थितीत आर एस एस आणि त्यांच्या बत्तीस सहयोगी संघटनांनी विधानसभेसाठी भाजपला पाठिंबा दिलाय. त्यामुळे आर एस एस आणि फडणवीस यांच्या जवळीकतेवर न बोललेलंच बरं. त्याचसोबत महाराष्ट्राच्या राजकारणावर devendra fadnavis यांची चांगली पकड आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष, एक टर्म मुख्यमंत्री आणि सध्याच्या घडीला देखील उपमुख्यमंत्री अशा वेगवेगळ्या पदांवर काम केल्यामुळे devendra fadnavis यांनी महाराष्ट्र पक्का समजून घेतलाय. राज्यातल्या मतदारसंघांची त्यांना खडानखडा माहिती आहे. लोकसभा निवडणुकीदरम्यान फडणवीसांनी पायाला भिंगरी लावून महाराष्ट्र पिंजून काढला होता. त्यामुळेच devendra fadnavis यांना केंद्रात पाठवणं चुकीचं ठरेल असा विचार भाजप पक्षश्रेष्ठींनी केला असावा. यानंतर आता पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे फडणवीस यांचा केंद्रामध्ये चांगला ऍक्सेस आहे. त्याचं कारण म्हणजे नरेंद्र मोदी यांच्या मर्जीतले नेते म्हणून फडणवीस यांची ओळख आहे. नुकतंच त्यांनी आपल्या परिवारासोबत मोदींची भेट घेतली होती. केंद्रातले अनेक नेते फडणवीस यांच्या चांगल्या संबंधांचे आहेत. आता मागे एकनाथ शिंदे यांनी केलेल्या बंडाला फडणवीस हे कारणीभूत ठरले होते. काही काळाने त्यांनी अजित पवारांना देखील आपल्या सोबत घेतलं होतं. या सगळ्यात devendra fadnavis हे चाणक्य म्हणून समोर आले होते. त्यांच्या या राजकीय जुळवाजुळवीचं देखील त्यावेळी बरंच कौतुक झालं होतं. त्यानंतर विधान परिषदेच्या निवडणुकीत फडणवीसांनी काँग्रेस राष्ट्रवादीची मतं फोडून महायुतीला यश मिळवून दिलं होतं. इतकंच नाही तर गेल्या काही काळात फडणवीस यांच्यामुळे पक्षात बरंच इन्कमिंग देखील झालेलं आहे. त्याचा फायदा महायुतीला आगामी निवडणुकीत होऊ शकतं असं बोललं जात आहे.
याचसोबत फडणवीसांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रात नवीन देखील योजना आलेल्या आहेत, बरीच विकास कामं देखील झालेली आहेत. फडणवीस त्याचाही एक प्रभाव पाडून आहेत. याशिवाय फडणवीसांचं संघटन कौशल्य देखील वाखाणण्याजोगं आहे. महाराष्ट्रातल्या पक्ष बांधणीमध्ये देखील ते बऱ्यापैकी यशस्वी झालेत. वेळोवेळी त्यावरून पक्षश्रेष्ठींकडून फडणवीसांची पाठ थोपटली गेली आहे. एकूणच फडणवीस हे बऱ्याच वेळा महाराष्ट्राच्या राजकारणात किंगमेकर ठरलेले आहेत. त्यामुळेच भाजप नेत्यांनी या निवडणुकीची सगळी जबाबदारी त्यांच्या खांद्यावर टाकली आहे. पण आता फडणवीस पक्षाने टाकलेला विश्वास सार्थ ठरवतील का? का त्यांच्यामुळे निर्माण झालेलं जातीय ध्रुवीकरण लोकसभेसारखंच त्यांना तोट्यात घेऊन जाईल? ठाकरे पवारांना शह देण्यात ते यशस्वी ठरतील का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.